नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रातील महापालिकांच्या निवडणुकांमध्ये वेगळे प्रकारचा एक वाद आता निर्माण झालेला आहे आणि हा वाद आहे बिनविरोध नगरसेवक निवडीचा. खरं तर या वादाची सुरुवात नगरपालिका निवडणुकांपासून सुरू झालेली होती, ज्याच्यामध्ये मोहोळ तालुक्यातलं अनगरसारखं शहर असेल, जी ज्या ठिकाणी बिनविरोध निवडीसाठी काही उमेदवारांना म्हणजे उज्ज्वला थिटे यांच्यासारख्या महिलेला अर्ज देखील भरू दिलेला नव्हता. आणखीन असाच गोष्ट घडलेली होती की जामनेरमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन या बिनविरोध निवडून गेलेल्या होत्या. मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री या देखील नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून गेलेल्या होत्या. म्हणजे सत्ताधारी पक्ष कोणत्याही प्रकारे दबाव टाकून, आमिष दाखवून किंवा त्यांची लोकप्रियता दाखवून आपापल्या निवडणुका बिनविरोध मोठ्या प्रमाणात करून घेण्याचं या नगरपालिका निवडणुकामध्ये दिसून आलेलं होतं. त्याची पुनरावृत्ती जी झाली ती महापालिका निवडणुकांमध्ये झाली. कल्याण डोंबिवलीसारखं जे सुशिक्षितांचं शहर असं मानलं जातं त्या शहरात देखील भाजपनं आणि एकनाथ शिंदे यांच्या ShivSena नं बिनविरोध नगरसेवक निवडून आणले. तोच किस्सा ठाण्यामध्ये देखील घडलेला आहे. त्यामुळं या साऱ्या प्रकाराबाबत विरोधी पक्षामध्ये नाराजीचा सूर तर उमटला उमटलाच आणि याविषयी मनसे नेते अविनाश जाधव आणि इतर काही मंडळी उच्च न्यायालयात देखील गेलेली आहेत. आता या उच्च न्यायालयामध्ये याचा निकाल काय लागेल किंवा प्रत्यक्षामध्ये काय घडेल हे आता पुढची गोष्ट आहे, पण काही गोष्टींवरती नक्कीच संशय निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे आणि याला जे कारण आहे ते सत्ताधारी नेत्यांचं वर्तन किंवा सत्ताधारी नेत्यांचा निवडणूक प्रक्रियेमधला अवाजवी हस्तक्षेप. सगळ्यात आता जे हस्तक्षेप जो गाजला तो खुद्द विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचाच. राहुल नार्वेकर हे मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्याशी बोलत होते त्याच्यावरनं कळत कळत होतं की नार्वेकर हे कोणत्या थराला जाऊ शकतात. एक सुशिक्षित वकील, सुप्रीम कोर्टामध्ये युक्तिवाद करणारे वकील, विधानसभा अध्यक्ष अशी छबी असलेले नार्वेकर अगदी एखाद्या गावगुंडासारखी भाषा तर करत नाहीत ना, असा संशय अनेकांना वाटला असेल. कारण त्यांनी लगेच हरिभाऊ राठोड यांना हे तो प्रकरण तुम्हाला जड जाईल अशा प्रकारची भाषा जो एखादा गावातला गुंड वापरतो तशा प्रकारची ती वापरलेली होती. हे ते हे केवळ त्यावर थांबले नाहीत तर मुंबईच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून हरिभाऊ राठोड यांचं पोलीस संरक्षण काढून घ्या अशा प्रकारचा देखील आदेश त्यांनी दिला. आता विधानसभा अध्यक्ष अशा प्रकारचा आदेश देऊ शकतात का हा देखील प्रश्नच पडलेला आहे. पण आपल्याकडे सत्ता आहे, आपल्याकडे कोणतंही पद आहे, आपण देईल तो आदेश हा प्रशासनानं पाळला पाहिजे असंच या सत्ताधाऱ्यांचं मत असतं आणि तेच राहुल नार्वेकर यांनी देखील दाखवून दिलेलं आहे.
त्यामुळं या साऱ्या प्रकाराबाबत जनतेमध्ये उलटसुलट प्रक्रिया सुरूच होती. पण आता अनेकांना असं वाटलं की याबाबत आता राज्य निवडणूक आयोगानं ज्या बिनविरोध निवडी जवळपास सत्तर ठिकाणी अशा बिनविरोध निवडू झा निवडी झालेल्या आहेत आणि त्यातही बहुतांश म्हणजे सगळ्याचच्या सगळ्या निवडी या सत्ताधारी म्हणजे राष्ट्रवादी Congress, भाजप किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्याच नगरसेवकांच्या झाल्या आहेत. अहिल्यानगर देखील त्याला अपवाद नाही आहे, पुणे देखील त्याला अपवाद नाही आहे. पुण्यात दोन निवडी तशा प झालेल्या आहेत. त्यामुळं या निवडींची आम्ही चौकशी करणार, या बिनविरोध निवडी कशा झाल्या याबाबत आम्ही पूर्ण अहवाल मागवणार आहोत. पण अहवालामध्ये येणार काय ही तर खरी गोष्ट आहे. अहवालामध्ये खरोखरीच निवडणूक यंत्रणा जी आहे ती उमेदवारांवर काय दबाव होता याचा काय तपास करू शकणार आहे का, उमेदवारांवरती माघार घेणाऱ्या उमेदवारांवरती कोणता आमिष दाखवलं होतं का, काही आर्थिक व्यवहार झालेला आहेत का, त्यांचे बँक डिटेल्स काही पाहणार आहेत का, तर या सगळ्या गोष्टी नकारार्थी आहेत. त्यामुळं हे जे अहवाल येणार आहेत या अहवालामधनं फारसं काही तथ्य बाहेर पडणार नाही. त्यामुळे आता ज्या निवडी झालेल्या आहेत या निवडीबाबत राज्य निवडणूक आयोग फार काही करू शकेल याची कोणतीही अपेक्षा नाही आहे. खरं तर अनगरसारखं एक प्रकरण जे होतं, जे राज्य निवडणूक आयोगासमोर एकदम फिट केस म्हणून आलेलं होतं की त्या ठिकाणी उज्ज्वला थिटे नामक महिलेला अर्ज दाखल न करण्याचा मुद्दा जेव्हा माध्यमांनी उपस्थित केला तेव्हाच खरं तर अनगरची निवडणूक ही राज्य निवडणूक आयोगानं स्थगित केली असती तर पुढचे सगळे चुकीचे पायंडे हे थांबले असते. पण अशी कोणतीही कारवाई नगरपालिका निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगानं केलेली नाही आणि त्यामुळं अशा लोकांचं धैर्य वाढलं, धारिष्ट वाढलं आणि त्यातून सरसकट अशा प्रकारचं बिनविरोधी निवडणुका जिंकण्याचं एक हत्यारच या सत्ताधारी मंडळींनी डेव्हलप केलेलं आहे. आता याच्यामध्ये मुद्दा असा आलेला आहे की उच्च न्यायालय तरी याच्यामध्ये काही करू शकेल का? आता उच्च न्यायालय सांगून सांगून काय सांगणार असा अनेकांना प्रश्न आहे की तो याबाबत राज्य निवडणूक आयोगाला नोटीस पाठवणार आणि राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं याच्यामध्ये मागून घेणार. मग राज्य निवडणूक आयोग मग ठरल्यानुसार सांगणार की याबाबत आम्ही चौकशी केलेली आहे, तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांकडून आमच्याकडे अहवाल आलेला आहे, त्याच्यामध्ये आम्हाला कोणताही गैर आढळलेलं नाही आहे. आणि त्यामुळं या सगळ्या ज्या निवडी आहेत या निवडी एक वेळेस अनैतिक ठरतील पण बेकायदा ठरण्याची शक्यता फार कमी आहे. आता याच्याहून सगळ्यात जो महत्त्वाचा मुद्दा आहे, जे उमेदवार मंडळी काही राजकीय पक्षांची उमेदवार होती, ShivSena, मनसे, राष्ट्रवादी Congress, Congress अशांचे ते सगळे उमेदवार होते. या पक्षांची खरं तर ही छितू आहे. जे विरोधी पक्ष आपले उमेदवार टिकू शकत नाहीत, ज्यांना ए बी फॉर्म दिलेला आहे तो ए बी फॉर्म टिकू शकत नाहीत, मग यांना खरोखर अशा प्रकारे लढण्याचा अधिकार आहे का? त्यांनी मग व्यवस्थित आपले उमेदवार निवडू नयेत का? आप ज्यांच्या जे आपले स्वाभिमान जे आप निष्ठावान आहेत त्यांनाच उमेदवारी देऊ न देऊ नये का? जे उमेदवार विकले जातील अशांना या पक्षांनी उमेदवारी का दिली हा देखील प्रश्न उपस्थित होऊ शकतो. त्यामुळं जसं सत्ताधारी पक्षांचं एक प्रकारची ही दडपशाही आहे, तशीच राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने न खेळता अतिशय एका भोळ्या पद्धतीने किंवा बालबुद्धीप्रमाणे खेळलं गेलं तर काय परिणाम होऊ शकतात हे आपल्याला बिनविरोध निवडणुकीमधनं दिसून आलेलं आहे. आता यातला कायदेशीर मुद्दा काहींनी हुशारीने उपस्थित केलेला आहे. याच्यामध्ये नोटाचा ऑप्शन मतदारांना या मतपत्रिकेवरती किंवा ई व्ही एमवरती आहे. या बिनविरोध निवडी झाल्यामुळे आता आम्हाला आम्ही कोणावर नोटा दाबायचा, जो उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे तो आम्हाला पसंत नव्हता, मग या नोटाचा अधिकार आमचा तुम्ही हिरावून घेतलेला आहे असा मुद्दा देखील काही मंडळी उपस्थित करत आहेत. खरं तर नोटा हा काही उमेदवार नाही आहे, म्हणजे नोटा अस म्हणजे नोटाचा अधिकार बजवायलाच मिळाला पाहिजे अशी कोणतीही तरतूद कायद्यामध्ये नाही. त्यामुळं जरी नोटाचा मुद्दा उपस्थित करून काही जण न्यायालयात जरी गेले असेल तरी त्याच्यामध्ये फारसं काही हाती लागणार नाही, कारण नोटाची जी तरतूद आलेली आहे ती दोन हजार तेरापासून आलेली आहे आणि ती तरतूद समजा दहा उमेदवार असतील तर दहापैकी आम्हाला एकही पसंत नाही अशा प्रकारचं मत फक्त ते नोंदवू शकतात. पण त्याला आठ एक असू आहे की जर निवडणूक झाली तर. पण आता बिनविरोध निवडणूक झाल्यामुळे नोटाचा ऑप्शन देण्याचा काही प्रश्नच नाही आहे. त्यामुळं जो उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे तो मान्य केल्याशिवाय जनतेला पर्याय राहिलेला नाही. त्यामुळं अशा जर बिनविरोध निवडी होणार असतील तर त्याबाबत राज्य निवडणूक आयोगानं आधीच दक्षता घेणं गरजेचं आहे. आता काही ठिकाणी असं दिसून आलेलं आहे की उमेदवार नव्हता पण त्याच्या सूचकांना अर्ज मागे घेतल्याचं दाखवून त्याचा त्याची उमेदवारी मागे घेतल्याचं सांगण्यात आलेलं होतं. आता याबाबत राज्य निवडणूक आयोग काही खरोखरीच कारवाई करणार का, आणि जर अशा बिनविरोध निवडींमध्ये काही गफलत झालेली आहे, काही चारशे वीस गिरी झालेली आहे तर अशा निवडी रद्द करण्याचं धारिष्ट राज्य निवडणूक आयोग दाखवणार का, तरच या चौकशीला काहीतरी अर्थ उरेल. अन्यथा सत्ताधारी पक्ष कशाही प्रकारे निवडणूक यंत्रणा आणि शासन यंत्रणा राबवू शकतो असाच संदेश या सत्तर बिनविरोध निवडणुकीमधून गेलेला आहे. अर्थात याला मी जसं म्हटलं तसं जसे सत्ताधारी दोषी आहेत तसं पाच दहा टक्के दोष हा विरोधी पक्षांचा देखील आहे, कारण त्यांनी उमेदवारांची निवड करताना योग्य ती खबरदारी घेतली नाही असं म्हणावं लागेल. त्यामुळं एक मोठा धडा या नगरपालिका आणि महानगरपालिकाच्या निवडणुकांना दिलेला आहे. राज्य निवडणूक आयोगानं जिल्हा परिषदेसाठी आत्ताच योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. जर निवडणूक बिनविरोध होणार असेल तर त्याची का प्रणाली काय असू शकेल, एस ओ पी काय असू शकेल हे आत्ताच सांगणं गरजेचं आहे. तो उमेदवार प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज घेताना उपस्थित हवा आहे का, त्याच्यावर धाक डप्पशा किंवा त्याच्यावर दम दमदाटी झालेली नाही आहे याचा ॲफिडेविट त्याच्याकडनं काही लिहून घ्यायला हवं का, त्यामुळे अशा अनेक प्रकारच्या अटी आणि नियम हे राज्य निवडणूक आयोग लागू लागू शकतं. अन्यथा महानगरपालिका नगरपालिकाप्रमाणे जिल्हा परिषदांमध्ये देखील श्रीमंत उमेदवार गरीब उमेदवारांना विकत घेऊन संपूर्ण निवडणूक यंत्रणा ही खिशात घालू शकतील. त्यामुळं या निवडणुकांचं आता जे हास्य झालेलं आहे ते हास्य पुढच्या काळात तरी टाळायला हवं असं वाटतं. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते आवर्जून सांगा. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.